नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
'oyo हॉटेलमध्ये खोल्या तासाभरासाठी भाड्याने दिल्या जातात असा आरोप भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत केला आहे. 'oyo हॉटेलचे संलग्न हॉटेल्सबाबतही मुनगंटीवारांनी दावा केला आहे. पुरवणी मागण्यावरील चर्चेदरम्यान मुनगंटीवार यांनी हा मुद्दा उपस्थित केला. 'oyo हॉटेल्समध्ये एका तासासाठी खोल्या भाड्याने मिळत असल्याचा धक्कादायक दावा मुनगंटीवारांनी केला आहे. शहराच्या 20 किलोमीटर बाहेर एका निर्जन ठिकाणी 'oyo हॉटेल्स दिसतात. या 'oyo हॉटेल्स करता कुठल्याही ग्रामपंचायत, नगर परिषद किंवा महानगरपालिकेची परवानगी घेतली जात नाही, असं मुनगंटीवार विधानसभेत आपल्या भाषणादरम्यान म्हणाले. गृहराज्यमंत्र्यांनी ओयोचा अभ्यास करण्याची गरजही त्यांनी बोलून दाखवली.
OYO नावाची एक हॉटेल चेन तयार झाली. अध्यक्ष महाराज, मी आता येताना बघितलं की शहराच्या 20-20 किलोमीटर दूर एका निर्जन ठिकाणी OYO, आणि मग मनात शंका आली की हे OYO hotel chain काय आहे? अध्यक्ष महाराज, ही अतिशय गंभीर बाब सरकारने लक्ष देण्याची आहे की या हॉटेलसाठी कोणत्याही ग्रामपंचायतची परवानगी घेतल्या जात नाही, कोणत्याही नगर परिषदची परवानगी घेतल्या जात नाही, कोणत्याही महानगरपालिकेची परवानगी घेतल्या जात नाही आणि या हॉटेलमध्ये एक तासासाठी खोली भाड्याने दिल्या जाते. ही कशासाठी दिल्या जाते हा एक पोलीस विभागाच्या अभ्यासाचा विषय आहे. तेव्हा खरं तर संस्कृती रक्षकाचं सरकार आहे. इथं जर संस्कृतीचा ऱ्हास होत असेल तर माननीय ऊर्जा राज्य उद्योग आपला गृह राज्यमंत्री बसले आहे, त्यांना OYOचा अभ्यास करावा आणि एकदा महाराष्ट्रात किती OYO आहे याची माहिती हे माननीय मंत्री महोदयांनी देण्याची आवश्यकता आहे.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.